नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण रात्रीच्या जेवणासाठी असो वा मुलांच्या टिफिनसाठी अवघ्या वीस मिनिटांमध्ये तयार होणारा लग्नाच्या पंक्तीतील झटपट असा मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग झटपट तयार होणारा मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहू. त्यासाठी येथे मी एक वाटी कोलम तांदूळ घेतले आहेत. आता आपण हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तुम्ही येथे कोलम तांदळाच्या ऐवजी तुमच्याकडे जो कोणता तांदूळ असेल त्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून झाल्यानंतर आता आपण या तांदळांमध्ये पाणी टाकून हे तांदूळ दहा मिनिटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता जोपर्यंत आपले तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण मसाले भातासाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये तीन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन तेजपान, दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलची, एक स्टार फूल, दोन लवंग, दोन मिऱ्या टाकून घेऊ. आपले मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे टाकून घेऊ. आपले जिरे चांगल्या प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत. लसूण चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. आता आपण या मिरच्यांना एक सेकंदापर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. मिरच्या मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे टाकून घेणार आहोत. आता आपण या कांद्यांना छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आपल्या कांद्यांना छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटी स्वच्छ निवडून घेतलेली फ्लावर टाकून घेऊ. त्याचसोबत एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली घेवडा टाकून घेऊ. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या ज्या कोणत्या भाज्या असेल त्यांचा वापर करू शकता. घेवडा व फ्लावर यांना तळण्यासाठी भरपूर वेळ लागतो, त्यामुळे आपण घेवडा आणि फ्लावरचा वापर सर्वात पहिले केला आहे. आता आपण हे सर्व दोन मिनिटं चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. घेवडा व फ्लावर चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला बटाटा टाकून घेणार आहोत. येथे मी बटाट्याला अशा प्रकारे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटाट्याचे छोटे छोटे सुद्धा तुकडे करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या बटाट्यांना एक मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ.
आता आपले बटाटे चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. त्याचसोबत अर्धी वाटी फ्रोझन मटार. मी येथे फ्रोझन मटारचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताज्या मटारचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही यामध्ये गाजर किंवा शिमला मिरची सुद्धा टाकू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिटांपर्यंत हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपल्या भाज्या खाताना अळणी लागू नये यासाठी आपण यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेतले आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी पुलावाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. यानंतर आता आपण यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. सहा ते सात मिनिटांनंतर आता आपल्या भाज्या चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या आहेत. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला, एक टीस्पून कांदा लसूण मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून घेणार आहोत. आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले जावेत व जळू नये यासाठी आपण यामध्ये एक टेबलस्पून गरम पाणी टाकून घेतले आहेत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून आपले मसाले एक ते दोन मिनिटांकरता चांगल्या प्रकारे तळून घेऊ. दोन मिनिटांनंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये दहा मिनिटं भिजवून घेतलेले तांदूळ टाकून घेणार आहोत. तांदळातील मी सर्व पाणी काढून घेतले आहे. तांदूळ टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण भाज्यांमध्ये मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व या तांदळांना मसाल्यांसोबत दोन ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत.
दोन मिनिटांनंतर आता आपले तांदूळ मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये दीड वाटी गरम पाणी टाकून घेणार आहोत. येथे मी एक वाटी तांदळासाठी दीड वाटी गरम पाण्याचा वापर केला आहे. तुम्ही जर हा मसाले भात कुकरच्या ऐवजी कढईमध्ये करत असाल तर तुम्ही एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाण्याचा वापर करा. म्हणजे ज्या भांड्याने तुम्ही तांदूळ मोजून घेतले त्याच भांड्याने तुम्ही दुप्पट पाणी मोजून घ्या. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुपाचा वापर तुम्हाला आवडत असेल तरच करा, नाहीतर नाही केला तरी चालेल. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या पाण्याला छान प्रकारे उकळी आल्यानंतर या कुकरचे झाकण लावून या कुकरची एक शिट्टी करून घेणार आहोत. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर आता आपण हा कुकर थंड करून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या भाज्या व तांदूळ एकदम मऊसूद अशा शिजल्या गेल्या आहेत व तांदूळाचा एक एक दाणा असा मोकळा मोकळा झाला आहे. अशा परफेक्ट प्रमाणासह तयार होणारा परफेक्ट असा मसाले भात तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.